की अशा पद्धतीनं हॉस्पिटलमधून डिपॉझिट मागितलं जावं का? वेळीच ट्रीटमेंट मिळणं किती आवश्यक आहे? तुम्हाला या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या एकूण वादाबद्दल काय वाटतं?
बरोबर आहे. हा खूप महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. आम्ही अनेक वर्षापासून जन आरोग्य अभियान आणि जनस्वास्थ्य अभियान म्हणून हे काही मुद्दे उपस्थित करत आहोत. तर याच्यावर जन आरोग्य अभियानाची एक भूमिका आहे दीनानाथ हॉस्पिटलच्या सगळ्या घटनेबद्दल. की त्याच्यामध्ये एक एक पहिली गोष्ट एक सामाजिक बाजू आहे आणि दुसरी गोष्ट एक लीगल बाजू आहे.
बरं. हम्म.
सामाजिक जर बाजू बघितली तर हे अगदी स्पष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर ऍडव्हान्स किंवा डिपॉझिट याची अट घालणे, हे बघा फक्त मागितलं नाही, ह्याची अट घातली जाते की हे जर भरलं नाही तर त्याशिवाय तुमचं ट्रीटमेंट पुढे होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
तर अशा पद्धतीने अट घालणे हे पूर्णपणे अयोग्य आहे. कारण बरेचसे काही पेशंट असू शकतात, फक्त गरीब नाही तर मध्यमवर्गीय पेशंट सुद्धा, की अगदी म्हणजे छोट्या नोटीसवर की एक दोन तासामध्ये तुम्ही दहा लाख रुपये भरा, हे शक्यच होणार नाही आणि हे योग्य पण नाही.
हम्म. हम्म.
कारण या आधारे डिपॉझिटची अट घालून आणि ट्रीटमेंट थांबवणे किंवा ट्रीटमेंट सुरू न करणे हे पूर्णपणे अयोग्य आहे.
हम्म.
हे मेडिकल एथिक्सच्या बाजूनी सुद्धा अयोग्य आहे.
हम्म.
डॉक्टर सुद्धा मान्य करतील की from the point of view of medical ethics त्या पिरियडमध्ये पेशंट डिटेरिएट होऊ शकतो, त्याची परिस्थिती अजून गंभीर होऊ शकते, वेगवेगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हम्म. हम्म.
ही पहिली गोष्ट आहे.
हम्म.
कायद्याची जी बाजू आहे त्याच्यामध्ये दोन तरतुदी आहेत. एक आहे की महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये इमर्जन्सी मेडिकल केअर हे देण्याची प्रत्येक हॉस्पिटलची जबाबदारी असते की किमान प्राथमिक ट्रीटमेंट तरी सुरू करावं, त्यासाठी पैशांची किंवा ऍडव्हान्सची अट घालू नये असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात याच्यात थोडा ग्रे झोन असू शकतो की इमर्जन्सी कुठली आहे किंवा कोणाला इमर्जन्सी म्हणावं, पण इमर्जन्सी केअरमध्ये ट्रीटमेंट थांब म्हणजे थांबवता कामा नये, हा एक मुद्दा आहे.
हम्म.
दुसरं, महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये पंधरा स्टँडर्ड चार्जेस आहेत, हे लक्षात घ्या, जे प्रत्येक हॉस्पिटलने प्रदर्शित करणे कायद्याने बंधनकारक आहे.
हम्म. बरोबर.
It is legally compulsory.
हम्म.
त्या पंधरा चार्जेसमध्ये ऍडव्हान्सचा कुठेही उल्लेख नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ऍडमिशन फी आहे. ऍडमिशन फी म्हणजे ऍडमिशनची प्रोसिजर करण्यासाठीची जी फी लागते, एक दोनशे चारशे पाचशे रुपये एवढंच आहे, आणि बाकी bed charges, hospital doctor charges वगैरे वगैरे.
हम्म.
तर ऍडव्हान्स किंवा डिपॉझिट अशी काही तरतूद म्हणजे आपल्या कुठेही लीगल फ्रेमवर्कमध्ये दिसत नाही.
हम्म.
तर त्या बेसिसवर आमची भूमिका आहे की कुठल्याही ऍडव्हान्स किंवा डिपॉझिटची अट घालून आणि पेशंटचं ट्रीटमेंट थांबवणे हे योग्य नाही आणि हे कायद्याच्या दृष्टीने सुद्धा याला पूर्णपणे हे प्रतिबंधित करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हम्म. हम्म.